Hello friends, Sanjivanis रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय कुरकुरीत अशी बटाट्याची शेव. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूयात. सर्वात प्रथम मी 2 बटाटे घेतले आहे. कुकरला आपण ते उकडून घ्यायचे आहे. 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आपण बटाट्याच्या, म्हणजे आपला बटाटा एकदम पूर्णपणे शिजेल. आपला बटाटा शिजलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. आता किसून घ्यायचं आहे आपण. बटाटा किसून घेतल्यामुळे आपली शेव एकदम स्मूथली व्यवस्थित बाहेर येते. हळद टाकली आहे मी, लाल तिखट घातले, हिंग आणि चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. बटाट्या आहे किसलेल्या त्याच्यामध्येच फक्त बेसन पीठ टाकून स्मूथली छान आपण गव्हाच्या पिठाचा गोळा मिळतो तसा अगदी मळून घ्यायचा आहे. आपला गोळा मळून झाला आहे. आपण एक पळी तेल टाकून छान मळून घ्यायचं आहे अजून एकदा. पूर्ण स्मूथ पहा, एकदम छान गोळा मळला आहे मी. सोऱ्याला तेल लावून घेतलं आहे, म्हणजे सोऱ्याला पीठ चिकटणार नाही. ते पीठ आपण सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. आपला गॅस लहान करायचा आहे जेव्हा आपण शेव करतो तेव्हा. आपले शेव करून झाल्यानंतर आपण गॅस मोठा करायचा. 2 मिनटं मोठा ठेवल्यानंतर पुन्हा लहान करायचा, म्हणजे आपली शेव कुरकुरीत होते. आणि मोठाच ठेवलं तर शेव नरम पडते आपली. त्यामुळं शेव तळताना लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा लहान, नंतर मोठा आणि नंतर पुन्हा लहान. लहान गॅसवर आपली शेव तळतोय आपण. एकदम कुरकुरीत झालेली आहे.
छान दोन्ही बाजूंनी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे. गुलाबी म्हणजे अगदी लाल नाही, एकदम थोडीशी गुलाबी. आता आपले शेव तळून झालेले आहे, काढून घ्यायचे आहे आपण. शेव आपली तळून झालेली आहे, आपण ताटामध्ये काढायची आहे. चाट मसाला आहे आपल्याला या शेवमध्ये टाकायचा आहे. शेव आपण हाताने लहान एकदम बारीक करून घ्यायची आहे. आणि चाट मसाला टाकून मिक्स करायचा आहे. एकदम सेम आलू भुजी शेवसारखी आपली शेव तयार होते. एकदम कुरकुरीत झाली बघा, मी हाताने तुम्हाला दाखवते बारीक करून, एकदम कुरकुरीत झाली. खूप सोपी रेसिपी, अगदी 2-3 साहित्यांमध्ये होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.